नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आपल्याला चांगल्या जोरदार अशी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मध्यम तर कुठे जोरदार होईल तर काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. संपूर्ण अंदाज सविस्तर पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर बीड, केज, जामखेड, दोन करमाळा या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी आज देखील लागणार आहे. काल सांगितल्याप्रमाणे बहुतांश भागात पाऊस देखील झालेला आहे. दोंड, बारामती, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. सोलापूर, कोल्हापूरच्या भागात देखील जतपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तसेच कराड, विटा, इंदापूर, अफजलपूर, सोलापूर, तुळजापूर, लातूर, अहमदपूर, परळी, केज, माजलगाव, नांदेडपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस. श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, नवापूरचा भाग असेल, अहवाचा भाग असेल, नंदुरबार, शिरपूर, जळगावपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणार, जिंतूर, परभणी, वाशिम, उमरखेडच्या भागात देखील मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच इकडे पुसदपर्यंत पुसदचा जो राहिलेला भाग असेल याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पुसदच्या भागात पाहायला मिळणार आहे. अकोला, कारंजा, यवतमाळ, अमरावती, खामगाव, अचलपूरपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस. वर्ध्याच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच माकोना, उमरेड, नागपूरपर्यंत हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. भंडाऱ्याला थोडा पावसाचा जोर कमी पाहायला मिळणार आहे. गडचिरोली, गोंदियाच्या भागात देखील ती स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. इकडे पुण्याचा भाग असेल, सांगली, साताराचा भाग असेल, मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी पावसाच्या जोरदार अशा सरी पाहायला मिळणार आहेत. त्यातली त्यात इकडे पुणे, खेड, खोपोलीचा भाग, चिपळूणचा भाग मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी होतील. कोल्हापूर या ठिकाणी तुळक भागात जोरदार पावसाचं आगमन आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अशी शक्यता सध्या स्थितीला दिसून येत आहे. रोजची रोज अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.